जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरितो हृदयात. दया करी जे पुत्रासी तेची दास आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती.
संतांची चरित्रे या प्लेलिस्टमध्ये आपण संपूर्ण भारतातील संतांची चरित्रे वाचन करणार आहोत. जर तुम्ही आमच्या Bhaktisar संच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आम्ही टाकलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. आणि जर तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करून ते इतरांना शेअर देखील करा. आपल्याला सर्वप्रथम कोणत्या संतांचे चरित्र ऐकायचे आहे किंवा ते ऐकायला आवडेल हे तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. संतांची चरित्रे ही का ऐकावीत, त्यांचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो हे सर्वप्रथम पाहू. संतांचे चरित्र ही माणसाच्या मनावर चांगले संस्कार करणारे एक फार श्रेष्ठ साधन आहे. पुष्कळदा आपल्याला संतांचे केवळ नावेच माहिती असतात किंवा फार तर त्यांची केलेली एखादा चमत्कार, पण त्या ज्या उच्चतम आणि वंदनीय अवस्थेपर्यंत ते पोहोचले त्यांच्यासाठी त्यांनी केलेले कष्ट, त्याग, दोष जिंकून त्यांनी संपादन केलेले गुण, त्यांचे कारुण्य, भूतदया, परमात्मानिष्ठा, सर्वांच्या हितासाठी असणारी तळमळ, सर्वत्र भगवत स्वरूप पाहणारी त्यांची व्यापक दृष्टी आणि मुख्य म्हणजे त्यांनी केलेला बोध याची ओळख फार थोड्या लोकांना माहिती असते. ती ओळख सर्वांना व्हावी म्हणून Bhaktisar संच चॅनलद्वारे चरित्रांची मालिका हा उपक्रम आपण सुरू करत आहोत. त्यात प्रत्येक संतांचे चरित्र, कार्य, वाङ्मय, त्यांचा उपदेश याचा अगदी थोडक्यात व सर्वांना समजेल अशा भाषेत मांडणी करत आहोत. संतांचे जीवन समजून घेण्यास आणि त्यांची खरी ओळख होण्यास नक्कीच मदत होईल या उद्देशाने आम्ही त्यांची चरित्रे आपल्यासमोर सादर करणार आहोत.
सर्वच संतांची जीवने ऐहिक आणि पारमार्थिक जीवनांचे आदर्श समोर ठेवून घडलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या जीवनचरित्रातून या दोन्ही प्रकारच्या जीवनाचे श्रेष्ठ आदर्श आपल्याला प्राप्त होतात. तसेच त्यांचे अभंग, वाङ्मय आणि आत्मनिष्ठ भूमिकेवरून त्यांची केलेल्या आत्माविष्कारच होय. त्यामुळे त्यांच्या ऐहिक आणि पारमार्थिक जीवनातील अनुभूती त्यात उत्कटपणे व्यक्त झालेल्या आहेत. अशा प्रकारे परंपरा, आख्यायिका, प्राचीन अर्वाचीन लेखकांची संतचरित्रे आणि त्यांचे अभंग वाङ्मय आधाराला घेऊन ही संतचरित्रे आम्ही वाचन करत आहोत. त्यांचे श्रेष्ठ जीवन आदर्श आपल्यासमोर यावेत आणि त्यांच्या जीवनचरित्रातून शुद्ध नैतिक विचाराचे संस्कार आपल्याला प्राप्त व्हावेत, हाच त्यामागील हेतू आहे. चला तर मग कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आम्हाला की तुम्हाला कोणत्या संतांचे चरित्र ऐकायला आवडेल.